नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. सर्वप्रथम आमच्या सर्व दर्शकांना हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. पंढरपूर लाईव्हच्या दर्शकांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ता लगेच सबस्क्राईब करा, कारण आम्ही आमच्या बातम्या इतर कुठल्याही सोशल मीडियावर शेअर करत नाही. त्यामुळं आत्ता लगेच आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
आज पंढरपूरमध्ये विविध भागात शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंढरपूर येथील लिंक रोडवर असलेल्या नागालँड चौक सिंघन एम्पायर येथेही नागालँड चौक शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. समितीचे मार्गदर्शक प्रोफेसर नागेश सिंघन सर, माजी नगरसेवक तुकाराम राऊत, संग्राम अभ्यंकर, नवनाथ रानगट यांच्या शुभ हस्ते आज छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी नारायण सिंगन, श्याम सिंगन, केशव भोसले, चारुदत्त ताठे, महेश काटे, विकी कोळेकर, सौरभ कुलकर्णी, रफिक तांबोळी व सिद्धेश्वर सिंगन, शुभम श्रीखंडे आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी नवशक्ती नवरात्र महोत्सव मित्रमंडळाचे पदाधिकारी धनुभाऊ धोत्रे व कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. सलग सातव्या वर्षी हा सोहळा संपन्न झाला असून विविध सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमही राबविण्यात आले असल्याची माहिती समितीचे सिद्धेश्वर सिंगन यांनी दिली.
आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सरननत्र श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित नायलंकार मंडित श्रेष्ठात श्रेष्ठ पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंश सिंहासनाधीश्वर श्री श्री श्रीमंत राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शंभूराजे.